हार्दिक शुभेच्छा. स्वर्गीय लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांचा वारसा जपणारे नेतृत्व, युवकांचे संघटक, कर्तबगार, रुबाबदार आणि जबाबदार युवा व्यक्तिमत्व सन्माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पृथ्वीराज बाबा पाटील मित्र परिवार, विटा. माजी नगरसेवक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील हे शाळा नंबर 2च्या पाठीमागे हॉटेल सोनी आवारात वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दिनांक 17 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 पर्यंत उपलब्ध असणार आहेत.
या राष्ट्रीय पक्षाला आत्मचिंतनाची गरज. विटे शहर व खानापूर आटपाडी तालुका परिसरात पक्ष केंद्रित राजकारण गेल्या अनेक वर्षात खूप कमी प्रमाणात पाहायला मिळाले. व्यक्तिकेंद्रित राजकारणच अधिक प्रमाणात दिसून येते. ज्या पक्षात नेता तो पक्ष आपला असे मानणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या खूप मोठी आहे. सामान्य मतदार सुद्धा गट तट पक्षाचा विचार न करता व्यक्तिसापेक्ष मतदान करतो असे दिसून आले आहे. तरी परंतु वर्षानुवर्षे काँग्रेसचा प्रभाव गल्लीपासून दिल्लीपर्यंत होता. याप्रमाणेच विटे शहरातही डॉक्टर पतंगराव कदम साहेब, डॉक्टर विश्वजित कदम यांच्यामुळे व अन्य काही मान्यवर नेत्यांच्यामुळे गेल्या काही दिवसापर्यंत सातत्याने काँग्रेस पक्ष कमी अधिक फरकाने तग धरून होता. कधी काळी खानापूर आटपाडी मतदारसंघ किंबहुना पश्चिम महाराष्ट्र अभेद्य बालेकिल्ला असलेल्या काँग्रेस पक्षाची अवस्था प्रचंड हलाखीची झाली आहे. सध्या पक्षात कार्यकर्त्यांपेक्षा नेत्यांची संख्या अधिक असल्याचे चित्र दिसत आहे. विटा शहर आणि परिसरात काँग्रेसचे निष्ठावंत म्हणण्यासारखे बोटावर मोजण्याएवढेच लोक उरले आहेत. ते सर्व नेते आहेत, कार्यकर्ते शोधावे लागत आहेत. देशात आणि राज्यात काँग्रेसची झालेली पिछेहाट बघून अनेक दिग्गजांनी या अगोदरच पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. यामुळे पक्ष खिळखिळा झाला असून अंतर्गत गटबाजीमुळे उरलेल्या पक्षाचे अतोनात नुकसान झाले आहे. पक्षश्रेष्ठींच्या शहर भेटीवेळी किंवा ठराविक कार्यक्रमात वेळी शहर कार्यालयात काहीशी गर्दी होते, पण त्यानंतर अनेकजण सोयीस्कर राजकारणाच्या माध्यमातून आपला गट जिवंत ठेवण्याचा म्हणजे स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी इतर पक्षांनी कंबर कसली तरी अद्याप काँग्रेसच्या गोटात कमालीची शांतता आहे. पक्षाला खमके नेतृत्व नसल्याने तसेच शहरातील राजकारण वैयक्तिक करिश्म्यावर चालत असल्याने दिग्गजांच्या पक्षबदलाने काँग्रेसची अवस्था कप्तान नसलेल्या जहाजासारखी झाली आहे. मतदारसंघातली निवडणूक बाबर गट म्हणजे शिवसेना विरुद्ध पाटील गट म्हणजे भाजप अशीच होणार हे सर्वश्रुत आहे. तरीही काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी उरलेल्या स्थानिक नेत्यांना सोबत घेऊन आत्मचिंतन करून येणाऱ्या निवडणुकीत किमान काही उमेदवार तरी उभे करावेत आणि आपले उपद्रव मूल्य दाखवावे अशी माफक अपेक्षा काँग्रेसप्रेमी व्यक्त करत आहेत. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.